मॅडम, माझं तुमच्यावर प्रेम आहे. वर्गात तुम्ही माझ्याशिवाय कोणाशी बोलायचं नाही, नाहीतर मी शाळेच्या 7व्या मजल्यावर जाऊन उडी मारून जीव देईल. हे वाक्य ऐकून तुम्हाला वाटेल की शाळेतील पौगंडावस्थेतील एखादा विद्यार्थी शिक्षिकेवर एकतर्फी प्रेमातून असं बोलत असेल, पण मी सांगतोय त्या घटनेची तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. मित्रांनो, शाळा हे विद्येचं मंदिर असतं, जिथे मुलं भविष्य घडवायला येतात. पण पुण्यातील एका नामवंत शाळेत जे घडलंय ते ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. एका नववीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनेच चक्क आपल्या शिक्षिकेला प्रपोज केलं. शिक्षिकेला अश्लील मेसेज पाठवले. स्वतःच्या हातावर ब्लेडनं तिचं नाव कोरलं. इतकंच नाही तर आत्महत्येची धमकी देऊन शाळेत अक्षरशः थरार निर्माण केला. या घटनेने शिक्षण क्षेत्र आणि पालकांना हादरून सोडलंय. हा सगळा प्रकार काय आहे? हे केवळ आकर्षण आहे की एखादा मोठा मानसिक बदल? आणि पालकांनी आता सावधान होण्याची वेळ का आली आहे? मित्रांनो, सविस्तर पाहूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात सॉलीड बात. घटना आहे विद्येचे माहेरघर म्हटल्या जाणाऱ्या पुण्यातली. या मुलीचं वय अवघं 14 ते 15 वर्ष. नववीत शिकणारी ही विद्यार्थिनी आपल्या शिक्षिकेच्या प्रेमात इतकी वेडी झाली की तिने त्यांच्यावर मानसिक दबाव टाकायला सुरुवात केली. तिने शिक्षिकेला अश्लील मेसेज पाठवणं आणि सतत I love you म्हणायला सुरुवात केली. शिक्षिकेने समजावून सांगूनही ती ऐकत नव्हती. तिचे मेसेज वाचले तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. तुम्ही दुसऱ्या कुणाशी बोलायचं नाही, तुम्ही फक्त माझ्याशी बोलायचं, दुसऱ्याशी बोललेलं मला खपणार नाही. शिक्षिकेला वाटलं लहान आहे, अजून समज नाही, म्हणून त्यांनी तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. या सर्व बाबींपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा उलटाच परिणाम झाला. रागाच्या भरात या मुलीने ब्लेडने स्वतःच्या हातावर शिक्षिकेचंच नाव कोरलं आणि धमकी दिली, जर माझ्या प्रेमाचा स्वीकार नाही केला तर शाळेच्या 7व्या मजल्यावर जाऊन उडी मारून जीव देईल. या विद्यार्थिनीचा त्रास केवळ शिक्षिकेपुरता मर्यादित नव्हता. तिने आपल्या वर्गमैत्रिणींनाही प्रेमाचे मेसेज पाठवले, त्यांच्या बोटात अंगठ्या घालण्याचा प्रयत्न केला. धक्कादायक म्हणजे एका विद्यार्थिनीला वॉशरूम मध्ये गाठून तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल विचारणा करत तिला प्रचंड घाबरून सोडलं. तिला विचारलं, तू नक्की कोणाच्या संपर्कात आहे, तुझा बॉयफ्रेंड कोण, वगैरे वगैरे विचारणा करून तिची छेड काढली. मित्रांनो, ही केवळ छेडछाड नव्हती तर एक ऑब्सेसिव्ह प्रकार होता. तासन तास कॉरिडॉरमध्ये फिरणं आणि वर्गात लक्ष न देता शिक्षिकेकडे एकटक पाहत राहणं यामुळे शाळेत भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. शाळेत तणाव वाढला होता आणि शेवटी पोलिसांना पाचारण करावं लागलं. Pune पोलिसांनी इथे जे काम केलं ते खरंच कौतुकास्पद आहे. त्यांनी त्या मुलीवर केस करून तिचं भविष्य उद्ध्वस्त नाही केलं, तर त्याऐवजी दामिनी पथकामार्फत तिला प्रेमानं हाताळलं, तिचं मानसशास्त्रीय समुपदेशन केलं. शाळा प्रशासनानेही मोठं प्रसंगावधान राखून जीवितहानी टाळली. मित्रांनो, ही घटना जरा विचित्र वाटत असली तरी तज्ज्ञ शास्त्रीय भाषेत याला Limerence किंवा Obsessive Love Disorder म्हणतात. या वयात शरीरात होणाऱ्या बदलांमुळे भावनांचा उद्रेक खूप जास्त असतो. एखादी व्यक्ती आपल्याला आवडली की तीच संपूर्ण जग वाटते. रोल मॉडेल फिक्सेशन म्हणजे मुलं अनेकदा आपल्या शिक्षकांकडे रोल मॉडेल म्हणून पाहतात, पण जेव्हा हे नातं एका मर्यादेच्या पलीकडे जातं तेव्हा मुलं त्यात स्वतःला हरवून घेतात. ब्लेडने नाव कोरणं किंवा उडी मारण्याची धमकी देणं हे केवळ ब्लॅकमेलिंग नाही, तर ही मदतीसाठी मारलेली हाक असू शकते. या मुलीला आपण काय करतोय यापेक्षा माझ्याकडे अटेन्शन का देत नाही याची जास्त काळजी होते. मित्रांनो, आपण आपल्या मुलांच्या हातात मोबाईल दिलाय, पण त्यांना काय पाहायचं हे शिकवलं का? आज अनेक वेब सिरीजमध्ये सेम सेक्स अट्रॅक्शन आणि पॉझिटिव्ह प्रेमाचं उदात्तीकरण केले जातं. मुलं यालाच वास्तव समजतात. जर घरात आई वडिलांशी संवाद नसेल तर मुलं बाहेरून भावनात्मक आधार शोधतात. पुण्याच्या या घटनेतही मुलीला कदाचित घरातून भावनिक आधार मिळाला नसावा, त्यामुळे तिने शिक्षिकेला आपलं सर्वस्व मानलं. पालकांनो, आपल्या मुलांच्या वागण्यात जर हे बदल दिसत असतील तर वेळीच सावध व्हा. मूल अचानक शांत झाला असेल किंवा खूप चिडचिड करत असेल, मोबाईलमध्ये सतत कुणाशी चॅटिंग करत असेल, कुणा एका व्यक्तीबद्दल सतत बोलत असेल, शाळेत जाण्याची ओढ प्रमाणापेक्षा वाढली असेल किंवा कमी झाली असेल, स्वतःला इजा करण्याची प्रवृत्ती दिसत असेल तर मुलांशी मित्र बना, त्यांना समजावून घ्या. ओरडल्याने प्रश्न सुटणार नाही, उलट ते जास्त टोकाची भूमिका घेतील. पुण्यातील हे प्रकरण आपल्याला बरंच काही शिकून जातं मित्रांनो. ही मुलगी गुन्हेगार नाही, तर ती एका भावनिक गोंधळाची शिकार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? शाळेत काउन्सिलर असणं बंधनकारक आहे का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सॉलिड बातला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका विश्लेषणात्मक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.